नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मी प्रकाश बावकर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. तर आज असा खास व्हिडिओ नाही मित्रांनो, तर आज बघूया दिवसभरात कुठे फिरतोय, काय करतोय, याचा तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर बघूया, तुम्हाला आता लाईन दाखवतो, इथूनच सुरुवात करूया. सकाळी आलो होतो 5 वाजता, 5 वाजल्यावर लेट आपण चालू करतोय व्हिडिओ बनवायला. तर बघूया लाईन केवढी मोठी लागली, तुम्हाला लाईन दाखवतो. त्याच्यानंतर पुढचं काय असेल आपल्या दिवसभरात घडतंय ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. मित्रांनो फायनली आता आपण इथे मच्छी मार्केटच्या इथं पोचलो आहे. खूप वेळ लागला, 9 वाजले सकाळचे, त्याच्यामुळे एवढ्या गाड्या पुढे सरकच नाही. तर मित्रांनो मच्छी मार्केट बघून घ्या तुम्ही आता कारगिलचं मस्त. आणि फायनली पोचलो आहे मी आता नोझलला. आता गाडी भरतो कारगिलला. खूप वेळ लागला यायला इथे. तर तुम्हाला दाखवतो स्टँडचं पूर्ण. हे तलावापासून लाईन लावली होती, पूर्ण फिरून आता इथे पोचलो आहे मित्रांनो. मित्रांनो हे समोर दिसते ते स्टँड आहे. खूप वेळ लागला इथे यायला, तलावाकडून लाईन लावली होती मित्रांनो. आणि इथे येईपर्यंत किती वेळ लागला बघा. अशी अशी गोल फिरून लाईन येते मित्रांनो. मित्रांनो हा सिग्नल आहे, आपल्याला मार्केटला जायचं आहे. सिग्नलवर राईट मारून जावं लागेल आपल्याला. राईट मारून जाऊया. समोरच आहे, डीमार्टच्या बाजूलाच आहे एकदम जस्ट मार्केट आपलं. इकडचा रोड एकदम खाली असतो, एवढं काय. हा सरळ नालासोपाराला रोड गेला मित्रांनो. बाजूलाच मित्रांनो क्रोमा पण आहे, तुम्हाला इलेक्ट्रिक वस्तू पण सर्व मिळून जातील इकडे. एकदम मस्त पॉश एरिया आहे, एकदम भारी. मला खूप आवडते इकडे आले की एकदम मस्त वाटतं. मित्रांनो तर गाडी पार्क करूया आपण. तर गाडी पार्क करूया, तुम्हाला क्रोमा आणि डीमार्ट दाखवतो थांबा. हा क्रोमा आहे, त्याच्या समोर पुढे 2 मिनिटावर डीमार्ट आहे मित्रांनो.
हे मार्केट आहे मित्रांनो. समोर पूर्ण फळं वगैरे लागतात. मोठी मग तर टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला. किती रुपये झाले माहिती आहे का? 75 रुपये झाले मित्रांनो. 75 रुपये झाले मित्रांनो. किती महाग आहे बघा. म्हणजे आपण विचार करतो की एवढा जर एकदम मार्केटमध्ये गेले की पटकन पैसे निघून जातात. आणि 50 रुपये किलो टोमॅटो आहेत आणि ते 20 रुपयाची कोथिंबीर आणि 5 रुपयाचे ते कढीपत्ता मित्रांनो. तर आता इथून जाऊया डायरेक्ट मच्छी मार्केटला, मच्छी घेऊन डायरेक्ट घरी जाऊया.
અરે મારા હાથ વાંગમાં આવી ગયો ને તો આ ભૈયા દુખાઈ રહ્યું મને.
तर इकडे आलोय मी आता तलावाच्या इकडे, पाहू शकता पाठी तलाव आहे आणि इथूनच जाऊया आता मार्केटला. मागच आहे मार्केट, इकडून शॉर्टकट, तिकडून गाड्या वगैरे जास्त असतात म्हणून इकडून आता चालत 2 मिनिटात पोहोचू आपण. हा गेट आहे आणि इथेच मच्छी मार्केट आहे बघा, मच्छी मार्केट. रावस आहे का? करतोस? आ अंघोळ करतो कशाला? मित्रांनो आता आपण आणले मच्छी वगैरे सगळं, भाजी वगैरे घरी दिली. आता परत जाऊया आपण गाडीवरती. गाडी तर खालीच लावली आता. चल ग बल्लू, पोरगा राहू दे नाही तर पाठी लागेल. वरतून दाखवतो तुम्हाला गाडी कुठे लावली आहे, थांबा.
तर मित्रांनो आता स्टँडला आला आहे खाली. आता इथून हे राऊंड मारून आहे ना स्टेशनला जातो. स्टेशनवरून माझ्या भावाला घेऊन आपण बायकोसाठी मोबाईल घ्यायचा आहे, तिकडे जाऊया आणि बघूया कुठला मोबाईल चांगला असेल तो आपण घेऊया. क्रोमामध्ये तुम्हाला दाखवतो, क्रोमा तिथंच जाणार आहे आता मी. तुम्हाला दाखवतो पुढची प्रोसेस की घेतल्यानंतर कुठला मोबाईल घेतो वगैरे. तुम्हाला नंतर मोबाईल घेतल्यावर तुम्हाला सांगेलच मित्रांनो. तर बघूया बायको खुश होते की नाही. मुलाने आहे ना माझा मोबाईल फोडला, पाडला वाटतं, हातातून पडला त्याच्या, तर फुटला. तर त्याच्यासाठी आता दुसरा मोबाईल घ्यायला जातो मित्रांनो. बघूया कुठला चांगला आहे तो घेऊया आणि भेटूया आता डायरेक्ट क्रोमामध्ये मित्रांनो.